अतिवृष्टीमुळे मंगळवारी वाशिष्ठी शिवनदीला आलेल्या पुरामुळे शहरासह परिसरात सर्वत्र दणादण उडाली. जुलै 2021 नंतर प्रथमच वाशिष्ठी नदी इशारा पातळी ओलांडून वाहू लागल्याने अर्धे शहर पूरग्रस्त झाले. मुरादपूर, वडनाका, चिंचनाका, पेठमाप भागासह बाजारपेठ तसेच खेर्डी, बहादूरशेख परिसरात पाणी घुसल्याने व्यापारी, नागरिकांची तारांबळ उडाली. अंतर्गत रस्तेही पाण्याखाली गेल्याने जनजीवन विस्कळीत झाले. प्रशासनाने खबरदारीच्या दृष्टीने उपाययोजना करताना सर्वत्र NDRF, महसूल, नगर परिषदे पथके, बोटी ठिकठिकाणी तैनात ठेवल्या होत्या. मात्र दुपारनंतर पावसाचा जोर कमी झाल्यानंतर मंगळवारी सायंकाळपासून पुराचे पाणी ओसरू लागले. बुधवारी वाशिष्ठी तुडुंब भरून वाहत असली तरी पुराचा धोका टळला आहे. नगर परिषदेने पहाटेपासूनच स्वच्छता मोहीम राबवत शहर स्वच्छ केले. जनजीवन सुरळीत झाले आहे. मात्र पाटणजवळ हेळवाक येथे रस्त्यावर पाणी आल्याने चिपळूण कराड मार्गावरील वाहतूक बंद आहे. दरम्यान मुसळधार पावसानंतर मंगळवारी जिल्ह्यातील 26 गावे अंधारात होती, तर एसटीच्या 168 फेऱ्या रद्द करण्यात आल्या होत्या.